लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
पोलीस पेट्रोलिंग वाढवा, चोरांचा बंदोबस्त करा, आमदार विश्वजीत कदम यांची सूचना. भिलवडी पोलीस ठाणे येथे पलूस तालुक्यातील वाढत्या चोरीच्या घटनांबाबत सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांची आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत भिलवडी परिसरात चोरट्यांच्या वावराबाबत आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार विश्वजीत कदम म्हणाले, अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देण्यात येत आहेत. जनतेने घाबरून जाऊ नये. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना देण्यात आल्या आहेत. ग्रामस्थांच्या सहकार्याने ग्राम सुरक्षा दल स्थापन करणे, गस्त घालणे याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन करण्यात येत असल्याची माहिती आमदार कदम यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिली. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, तहसीलदार दीप्ती रिठे, गट विकास अधिकारी अरविंद माने, शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, भगवान पालवे आदींसह परिसरातील विविध गावांमधील ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या काही दिवसांपासून पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठ असणाऱ्या गावांमध्ये दुर्दैवाने काही चोरीचा प्रकार प्रकार घडले आणि ते वाढलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज सांगलीच्या एस पींना मी विनंती करून या ठिकाणी भिलवडीच्या पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं. सांगलीचे S P Sandeep Ghugeji, additional S P, तिथले डीवायएसपी, पी I, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांची आणि ग्रामस्थांची आमची संयुक्त बैठक झाली. ग्रामस्थांच्या सुद्धा जे काही त्यांची मनातली भीती आहे, काळजी आहे, त्यांच्या सूचना असतील त्या सुद्धा एस पी साहेबांनी मी स्वतः ऐकलेल्या आहेत आणि आम्ही दोघांनीही या ठिकाणी मी आणि एस पींनी काही सूचना ग्रामस्थांना दिल्या आहेत. निश्चितपणे पेट्रोलिंग अधिक पद्धतीने पोलीस अधिकारी वाढवतील, दुचाकी सुद्धा पेट्रोलिंग वाढवतील, चार चाकी सुद्धा वाढवतील. ग्राम सुरक्षा दल ग्रामीण भागातल्या तरुण लोकांचं पुन्हा पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच आणि पोलीस मित्रांना विश्वासात घेऊन पुन्हा केले जातील आणि ह्या दृष्टीने हे चोरटे तातडीने पकडले जातील अशा मी कडक सूचना दिलेल्या आहेत आणि पुन्हा ह्या चोऱ्या थांबल्या जातील ह्या सध्या सुद्धा काळजी घेतली जाईल.